नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आलेली आहे. खूप मोठी खुशखबर त्यांच्यासाठी आलेली आहे. बघा, आता पाच सहा सहा ते सात तारखेपर्यंत, पाच आणि सात, त्यानंतर आठ नऊ दहा या तारखेपर्यंत मागच्या महिन्याचे म्हणजेच की जुलै महिन्याचे येणारे या जुलै महिन्याचे चालू महिन्याचे पैसे जे अनुदान आहे ते त्यांच्या खात्यामध्ये आलेले आहे आणि ते मिळालेसुद्धा आहे. आणि त्याचा जो शासन निर्णय आहे तो काही दिवसा अगोदरच म्हणजेच की एक जुलैच्या आसपासच त्यांचा जो खा शासन निर्णय आलेला होता पैसे टाकण्याचा, परंतु आता ऑगस्ट महिन्याचा अजून ऑगस्ट महिन्याला पंधरा दिवस टाईम आहे आणि तरीही त्याचा शासन निर्णय आलेला आहे, अनुदान तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. बघा, ऑगस्ट महिन्याचे जे अनुदान आहे ते तुम्हाला आलेलं आहे आणि तुमच्या खात्यामध्ये लवकरच ते टाकण्यात येणार आहे. आता नेमकं कधीपर्यंत ते टाकण्यात येणार आहे तुमच्या खात्यामध्ये आणि अनुदान वाढवून मिळेल का त्यामध्ये, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शासन निर्णय आलेला आहे आणि खूप मोठी खुशखबर सर्व जे संजय गांधी निराधार योजनेमधील दिव्यांग पेन्शन योजना आहेत, विधवा पेन्शन योजना आहेत, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना आहे, त्याचबरोबर वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना आहे, या सर्वांचे जे पैसे आहे अनुदानाचे ते आलेले आहेत. मात्र आता हे अनुदान वाढीव अनुदान आलेलं आहे की फक्त पंधराशे रुपये आलेले, हे आपण बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि शासन निर्णय बघून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की चौदा जुलै दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय आहे. म्हणजे हा जो शासन निर्णय हा कालचाच आलेला आहे, चौदा जुलै दोन हजार पंचवीसचा. आणि बघा काय लिहिलं आहे, विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबत. तर बघा, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि इथं काही संदर्भ दिलेले आहेत, वाचा इथं लिहिलेला आहे, ते काही संदर्भ आहेत आणि त्या संदर्भानुसार हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आता आपण याची प्रस्तावना बघूया काय लिहिलेलं आहे यामध्ये. तर बघा, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनांचे माहे जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य डी बी टीद्वारे थेट नागरिकांच्या म्हणजेच की लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी म्हणजेच की डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे.
आता एक गोष्ट इथं लक्षात घ्या की जुलै दोन हजार पंचवीसपर्यंतचे जे अनुदान आहे ते सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेलं आहे असं सरकारनं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच की जुलैपर्यंतचे जुलैपर्यंतचे जे अनुदान आहे ते तुमच्या खात्यामध्ये सर्वच टाकण्यात आलेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु अजूनही अद्यापही पाच ते सहा महिने झाले काही जे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान पडलेलं नाही आहे. तर यामध्ये डी बी टी जे पोर्टल आहे किंवा तुमची जी डी बी टी ॲक्टिव्ह नाही आहे, डी बी टी पोर्टलच्या तांत्रिक अडचणी, त्याचबरोबर तुमचं बँक जे सीडिंग आहे ते ॲक्टिव्ह नाही आहे, तुम्ही मोबाईल नंबर ॲक्टिव्ह केलेला नाही आहे, आप तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो आधार कार्डला लिंक केलेला नसेल किंवा मग आधार card E K Y C तुम्ही बँकेला लिंक केलेलं नसेल किंवा केलेलं असेल तरी तुमचे दोन तीन बँक खाते असतील तर त्यामधलं जे इनॅक्टिव्ह खातं आहे ते तुम्ही या योजनेला जोडलेलं असेल, अशा प्रकारचे काही असेल तुम्ही चेक करून घ्या. त्याचबरोबर तहसील कार्यालयामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही ह्या वस्तू या गोष्टी चेक करू शकता आणि काही कागदपत्रांची जी काही पूर्तता तुमची बाकी असेल तर ती पूर्तता तुम्ही करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला जे थकीत मानधन आहे ते तुम्हाला मिळणार आहे. बघा, पावसाळी अधिवेशन आहे आणि लवकरच थकीत अनुदान जे आहे तुम्हाला मिळणार आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. म्हणजे लवकरात लवकर ह्या गोष्टी तुम्ही करून घ्या. आता पुढे बघूया आपण यामध्ये काय लिहिलेलं आहे. तर बघा, ऑगस्ट महिन्याचे जे अनुदान आहे ते टाकण्यासाठी जे स्वतंत्र बँक खातं सरकारनं काढलेलं आहे त्या बँक खात्यामध्ये हा पैसा टाकण्यात येणार आहे आणि ही गोष्ट त्यांच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय बघूया काय लिहिलेला आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनांकरिता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यात या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, तुमच्यासाठी सर्व निराधार बांधवांसाठी जे सरकारचं एक स्वतंत्र बँक खातं असतं आणि ते बँक जे असते स्वतंत्र, त्यामध्ये state bank state bank of इंडियाचं आहे आणि त्या खात्यामध्ये आता हा निधी जमा होणार आहे सर्वांचा आणि नंतर तिथून सर्व जिल्ह्यांमध्ये अलग अलग वितरित करून तो तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे हे अनुदान आलेलं आहे. परंतु आता एक गोष्ट इथं आहे की हे अनुदान वाढीव अनुदान आलेलं आहे का? कारण की आपली जी मागणी होती अनुदान वाढीची, तर ती अनुदान वाढी वाढ यांनी या ठिकाणी केलेली आहे का? तर नाही. सध्या तरी हे अनुदान वाढ तुम्हाला मिळणार नाही आहे, कारण की जे तुम्हाला पंधराशे रुपये प्रमाणे जे हप्ता मिळतो, जो महिना मिळतो, त्याचप्रमाणे हा ऑगस्टचा जो हप्ता आहे, ऑगस्टचं जे अनुदान आहे हे तुम्हाला पंधराशे रुपये प्रमाणे प्रमाणेच मिळणार आहेत. कारण की अनुदान वाढीचा जो मुद्दा आहे, जो प्रस्ताव आहे, अजूनही आता या पावसाळी अधिवेशनामध्ये अठरा तारखेपर्यंत आपल्याला त्यावर निर्णय जो काय घेणं घेतील सरकार ते माहीत पडणार आहे. म्हणजे किती प्रमाणात आपल्याला अनुदान वाढ ते करणार आहेत हे मालूम पडणार आहे. म्हणजे अजूनही तो निर्णय झालेला नाही आणि तो निर्णय झालेला नसल्यानं ही अनुदान वाढ अजूनही झालेली नाही आहे. आता तो निर्णय पक्का झाल्यानंतर नंतर आपल्याला अनुदान वाढ ही करता येणार आहे आणि त्यासाठी दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागणार आहे. परंतु आता जे अनुदान आलेलं आहे हे तुम्हाला पंधराशे रुपयाच्या हिशोबानंच तुम्हाला मिळणार आहे. परंतु यामध्ये एक गोष्ट मात्र निश्चित होते की तुमच्या मागण्या ही मान्य करण्यात येत आहे, त्यावर निर्णय होणे चालू होत आहे. कारण की बघा, दिव्यांगाबाबतची, निराधारबाबतची एक मागणी आणखीन होती की आम्हाला जे अनुदान तुम्ही देत आहे ते आम्हाला पाच तारखेच्या आत मिळावं, अशी त्या ठिकाणी एक मागणी त्यांची होती आणि त्यावरच अंमलबजावणी म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे की काय की ऑगस्ट जे अनुदान आहे ते एकदम लवकर पंधरा दिवस अगोदरच तुमच्या खात्यामध्ये, म्हणजेच की तुमच्या खात तुमच्यासाठी जे नेमून सरकारची बँक ठेवलेली आहे स्वतंत्र, त्यामध्ये टाकण्यात येणार आहे. आणि म्हणजे लवकरच आता दोन तीन दिवसात हे ट्रान्सफर त्या खात्यामध्ये होणार आहेत पैसे आणि त्यानंतर तिथून ते पैसे तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केल्या जाणार आहेत. म्हणजे आता याला दोन चार दिवसाचा कालावधी लागणार आहे आणि नंतर मला वाटते एक ऑगस्टपासूनच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्यास सुरुवात होणार आहे. कारण की आपली जी मागणी होती ती सरकारला समजलेली आहे आणि पाच तारखेच्या आतमध्येच आम्हाला जे आमचं अनुदान आहे ते सरकारनं टाकायला पाहिजे अशी जी मागणी होती त्यावर अंमलबजावणी करणं सुरू झालेली आहे. म्हणजे आता ऑगस्टचे जे पैसे आहेत, अनुदान आहे, ते तुम्हाला एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंतच तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.